मित्र हो, जगभरातल्या ऑटोमोबाईल म्हणजे गाड्यांच्या दुनियेचं जर मार्केट आपण बघितलं तर भारत या मार्केटमध्ये तिसऱ्या क्रमांकाचं स्थान राखून आहे. अशाच भारतातल्या आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये आज टेस्ला कार आपल्याला बघायला मिळाली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत टेस्लाने मुंबईत आपलं पाऊल टाकलेलं आहे. पण याच टेस्ला कारची जर आपण विचार केला तर तिला प्रचंड डिमांड आहे जगभरातून आणि ही जी इलॉन मस्कची जी कंपनी आहे टेस्ला, त्या टेस्लाचं हे जे उत्पादन आहे हे उत्पादन जगभरातल्या कार शौकीनांना अगदी खिळवून ठेवणार आहे. अ, अद्ययावत अशी गाडीची यंत्रणा, आरामदायी असा प्रवास आणि अत्यंत विकसित केलेली बॅटरी आणि त्याचप्रमाणे भविष्याचा वेध घेणारं तंत्रज्ञान याच्यामुळे टेस्लाची किंमत ही भारतात सत्तर ते ऐंशी लाख रुपयांच्या जवळ असेल असं सांगितलं जात आहे. आता जगभरातल्या कारप्रेमींना आपल्याकडे हवी हवीशी वाटणारी टेस्ला ही मुंबईत येईल खरी, पण मुंबई महानगरपालिका आणि महारा-, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांनी टेस्लाच्या पुढ्यात जे काय वाढून ठेवलेलं आहे ते काय आहे हे आपल्याला सांगायची काही गरज नाही. मुंबईच्या रस्त्यांवर सध्या पावसात प्रचंड मोठे खड्डे पडलेले आहेत. आपले पुढारी, मंत्री आणि अधिकारी हे आश्वासनांमागून आश्वासनं देत आहेत, पण रस्त्यांचा दर्जा काही सुधारत नाहीये. आणि अशाच वेळेला मस्क यांची ही टेस्ला मुंबईत येते, पण टेस्लाची खरी टेस्ट ही मुंबईच्या रस्त्यावरच होणार आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आपल्याला काय वाटतंय जरूर आम्हाला डी एम करून कळवा.